नमस्कार, माझं नाव सुरेश आंधळे. मी ऑर्बिट फार्मिंग कंपनीचा एक सदस्य आहे आणि आमचे जे पार्टनर आहे संदीप भोंगळ म्हणून, यांच्या संग काही चर्चा करणार आहोत. तर संदीप भोंगळ यांच्याकडून थोडी आम्ही जे पार्टनर झालेले आहे यांच्याकडून आम्ही काही माहिती मागत आहोत. सध्या आता तुमचं कोणतं मशीन घेण्याचा विचार आहे?
सध्या माझा विचार सोयाबीन सोंगणी करण्याचं जे रिपर आहे ते घेण्याचा विचार आहे.
आता सध्या ऑर्बिट फार्मिंग कंपनीची एक नवीन सर्व्हिस आहे, जी जुने मशीन जे असतात, रिपर असो, तुमचं पॉवर टिलर असो, जे स्मॉल साईजचे जे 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 मशीन असतात, ह्या मशीनवरती ऑर्बिट फार्मिंग कंपनी काय करणार आहे का, ह्या मशीनना बॅटरी बेसिस बनवते. हे तुम्हाला याच्याविषयी माहिती आहे का?
हो, आहे ना.
तुम्ही कधी बघितलं आहे का असं आमच्या कंपनीचं एखादं मशीन तुम्ही बनवलेलं आहे किंवा कंपनीनं मशीन बनवलेलं तुम्ही कोणतं एखादं रिपर असो किंवा असं काम करताना बघितलं आहे का?
हो, बघितलं आहे, रिपर बघितलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्याचं काम होतं आहे. त्याच्यात एकदम मस्त कापणी होती सोयाबीनची आणि वेस्टेज काही नाही, शेंगा वगैरे फुटणं काही होत नाही त्यात.
हा किती तास काम करतं, किती एकर केलं तुम्ही याच्याविषयी माहिती देऊ शकता का?
तर एकदा चार्जिंग केल्यानंतर 8 तासापर्यंत तुम्ही ते मशीन आरामात चालवू शकता. तर मला ते इलेक्ट्रिक मशीनची सर्विस चांगली वाटली, कामही चांगलं होतं आहे. तर ऑर्बिट कंपनीचं मी इलेक्ट्रिक मशीन बघितलं आहे, काम खूप चांगलं होतं आहे. तर मी अजून एक ऑर्बिट कंपनीचं भाडेतत्वावर मशीन घेतो आहे. जे समजा आपले डिझेल रिपर आहेत किंवा पेट्रोल रिपर आहेत, त्या दोन्हीला पण व्हायब्रेशन असल्यामुळं तुमचं शेंगा फुटणं वगैरे नुकसान होतं आहे. तर याला व्हायब्रेशन कमी असल्यामुळं शेंगा फुटत नाही आणि जो तुमचा कोण जो ऑपरेटर असेल त्यालाही त्रास होत नाही. एकदम ओके मशीन. आता इलेक्ट्रिक मशीनबद्दल जर सांगायचं झालं तर त्याला तुम्हाला नाही डिझेलचा खर्च, नाही पेट्रोलचा किंवा ऑइलचा नाही, त्याच्यामुळं पैसे वाचणार आहे, बिझनेस चांगला होईल. जर समजा तुमच्याकडे जर डिझेलचा रिपर असेल किंवा पेट्रोलचा असेल तर एक लिटरचा खर्च 300-400 रुपये जरी पकडला तर 50 एकर जर तुमचं काम जर झालं डिझेल रिपरनी तर 15,000 रुपये तुमचा खर्चच आहे. तर इलेक्ट्रिक जे रिपर आहे ते 15,000 तुमचे वाचणार, म्हणजे ते तुमचं प्रॉफिटच आहे.
ज्यांना कोणा इलेक्ट्रिक मशीन बनवायचे त्यांनी ऑर्बिट फार्मिंग कंपनीला संपर्क साधा. आत्ता सध्या संदीप भोंगळ सरांनी जी माहिती दिली, भारतामध्ये पहिल्यांदाच ऑर्बिट फार्मिंग कंपनी छोट्या म्हणजे स्मॉल साईजचे मशीन बॅटरी बेसिसवरती कन्वर्ट करत आहे आणि बॅटरी बेसिस मशीन मार्केटमध्ये आणत आहे. त्याचे फायदे असे होणार आहे का, जसं संदीप सरांनी सांगितलं का जो ऑपरेटर असेल त्याला कोणत्याही प्रकारचे शारीरिक त्रास होणार नाही, शेतकऱ्याचं कोणत्याही प्रकारे पिकाचं नुकसान होणार नाही. डिझेल पेट्रोलवरचे जे मशीन आहे त्या मशीन व्हायब्रेशनमुळं जो ऑपरेटरला त्रास होतो तो कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. प्रत्येकाने जे जुने मशीन असेल अशा लोकांनी, छोटे मशीन असेल मोठे मशीन असेल, त्यांनी ऑर्बिट फार्मिंग कंपनीला संपर्क साधायचा आहे आणि बॅटरी बेसिस मशीन बनवून घ्यायचे. ऑर्बिट फार्मिंग बेस्ट हे.